नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. नैसर्गिक जलस्रोतातील जलप्रदूषण टाळण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच नागरिकांना श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी रविवारी रात्री वसंत व्हॅली येथे तयार केलेल्या कृत्रिम तलावाचा वापर करणाऱ्या श्री गणेश मंडळांना व्यक्तींना महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते प्रशस्तिपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, माजी नगरसेवक सुनील वायले, उपायुक्त अतुल पाटील, अवधूत तावडे, प्रसाद बोरकड, कार्यकारी अभियंता जगदीश कोरे आणि इतर सहकारी अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होत्या.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
गेले आठ वर्ष वसंत व्हॅली परिसरामध्ये युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये हा कृत्रिम तलाव आम्ही बनवलेला आहे. खरं तर या ठिकाणी आम्हाला गणेश घाट दुर्गाडी किल्ल्याला इकडची जी लोकं होती त्या ठिकाणी विसर्जनासाठी जात होती, पण ट्रॉफिकचा प्रॉब्लेम्स आणि इतर प्रॉब्लेमनी सगळं वाहतुकीला अडथळा होता आणि म्हणून मागचे जे आयुक्त होते त्यांनी आम्ही एक संगनमताने या युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये कृत्रिम तलावाची योजना आखली आणि आज तुम्ही बघताय जवळजवळ दहा दिवसामध्ये या ठिकाणी चार ते पाच हजार गणपती विसर्जन होतात. पण यावर्षी खरंच एक वेगळा प्रकार असा की मी आयुक्तांचे आभार मानेन, इंद्राणी जाखड मॅडम आहे त्यांचे, कारण आज या प्रत्येक ठिकाणी त्या स्वतः लक्ष देऊ नये, त्यांची टीम सगळी कार्यरत आहे आणि त्यांनी जे आवाहन केलं की पी ओ पीच्या मूर्त्या बंद झाल्या पाहिजे आणि शाडूच्या मूर्त्या आल्या पाहिजे आणि त्याला आव्हानाला आमच्या इथले जे पब्लिक आहे त्यांनी चांगला प्रतिसाद देऊन या ठिकाणी मूर्त्या तशा शाडूच्या मूर्त्या आणलेल्या आहेत. आणि आज विसर्जनासाठी तुम्ही बघत आहात इथे कोणता गडबड गोंधळ काय होत नाही, खूप चांगल्या पद्धतीने गणपती विसर्जन होत आहे. आणि मी सर्व नागरिकांना आयुक्त मॅडमच्या माध्यमातून हेच सांगेन की पुढच्या वर्षी थर्माकॉल आणि पी यू पीच्या मूर्त्या या देखाव्यातून जर बाद झाल्या तर पर्यावरणपूरक गणपती आपण साजरा करू, एवढंच मी सांगतो. Thank you.
नाही मॅडम, तुम्ही आता बघाल ना की हा जो वायलेनगर किंवा खडकपाडा हा जो परिसर आहे, गेल्या बऱ्याच वर्षामध्ये याची जे नागरी जो विकास झालेला आहे त्यामुळे ह्या भागासाठी जे प्रत्येक वेळी गणेश घाटावर विसर्जनासाठी जावं लागायचं, तो आता आयुक्तांच्या मार्फत म्हणजे कॉर्पोरेशन आणि आयुक्त आणि परत शहरी अभियंत्यांच्या मार्फत जो इथे सोय झालेली आहे त्यामुळे बऱ्याच लोकांचा त्रास वाचलेला आहे. कारण की जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नागरी वस्ती वाढल्यामुळे इतक्या लांब जाण्याचा प्रवास आणि परत प्रमाण देखील वाढलेलं आहे गणपती विसर्जनाचं, त्यामुळे इथे जी व्यवस्था केलेली आहे त्यामुळे मी खरंच पूर्ण महानगरपालिकेच्या त्यांच्या टीमचं आणि आयुक्त मॅडमचं खूप खूप आभार मान्य करतो. धन्यवाद.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.